नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर चला आपण नवीन नवीन उखाण्याला सुरुवात करूया. शिवापुढे आहे नंदी, शिवापुढे आहे नंदी आणि राजू आप्पाच्या आयुष्यात मी आहे आनंदी. पोळीत पोळी पुरणाची पोळी, पोळीत पोळी पुरणाची पोळी, अंधार फार झाला आता, अंधार फार झाला आता, दिवा पाहिजे. रावांचं नाव घेऊन पुन्हा एकदा महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. लिहायचं होतं खूप काही, लिहायचं होतं खूप काही, पण पेनात नव्हती शाई, पण पेनात नव्हती शाई. राजू आप्पाचं नाव घेते योगीची आई. राम बसले राज्यावर, राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर. राजू आप्पाचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर. निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. तुळशीचं रोप देठाला कवळे, राव आहे श्रीकृष्णासारखे सावळे. विठ्ठलाच्या मंदिरात लांबच लांब रांगा, विठ्ठलाच्या मंदिरात लांबच लांब रांगा, राजू आप्पाचं नाव घ्यायला मला केव्हाही सांगा. देवाच्या देवळात गोड सनाई वाजते, देवाच्या देवळात गोड सनाई वाजते, तुमच्या आशीर्वादाने रावांचं नाव महाराष्ट्रात गाजते. पुरणाच्या पोळीवर वाढतात भरपूर तूप, रावांना आवडते विठ्ठल रुक्माई खूप. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे वीणा, राव निघाले पंढरपूरला विठ्ठल विठ्ठल म्हणा. झुळझुमराचं फुलउमराचं, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कोणाची आईबापाची, सून कोणाची सासू सासऱ्याची, राणी कोणाची भरताराची. नाजूक तेलात साजूक पुऱ्या, नाजूक तेलात साजूक पुऱ्या. टाकले पाट टाकले, चौरंग टाकले पाट टाकले, राजू आप्पा बसले पूजेला, तर समाया लावल्या तीनशे साठ. स्वामीची पालखी पंढरपुरासी जाई, स्वामीची पालखी पंढरपुरासी जाई, राजू आप्पाचं नाव घेते आशीर्वाद दे आई. श्रीकृष्णाच्या बासरीची मनमोहक धून, राजू आप्पाचं नाव घेते नगऱ्यांची सून. आणली होती तुळस तिला पळी पळी पाणी, आणली होती तुळस तिला पळी पळी पाणी, आधी होते बाबाची ताणी, आता झाले रावांची राणी. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. चांदीच्या तबकात अनारशाचे तुकडे, राजू आप्पाचं नाव घेते लक्ष द्या इकडे. इंग्रजी भाषेत धनादेशाला म्हणतात चेक, राजू आप्पाचं नाव घेते मुळ्यांची लेक. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, राजू आप्पाचं नाव घेते पत्नी या नात्याने. काठी कृष्ण वाजवीत होता बासरी, यमुनेच्या काठी कृष्ण वाजवीत होता बासरी, राजू आप्पाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. छान छान रेसिपी करण्याचा आहे मला छंद, राजू आप्पाचं नाव घेते यात आहे मला खूप आनंद.
टाकते रोज सडा, टाकते रोज सडा, राजू आप्पाचं नाव घेते, हातात घालते हिरवा चुडा. तिकडी सायकल चाले वाकडी तिकडी, मोटर चाले वेगाने, राजू आप्पाचं नाव घेते तुमच्या म्हणण्या प्रेमाने. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, राजू आप्पाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. आत जाते बाहेर जाते, दुपारचा वाजला एक, राजू आप्पाचं नाव घेते मुळ्यांची लेक. चांदीच्या ताटात रेशमाचे खण, चांदीच्या ताटात रेशमाचे खण, राजू आप्पाचं नाव घेते हळदी कुंकाचा सण. लावत होते कुंकू त्यात पडला मोती, राजू आप्पाचं नाव घेते सांगा सौभाग्य मानू किती. सकाळच्या वेळी नमस्कार करते देवाला, राजू आप्पाचं नाव घेते आनंद होतो मनाला. शिवापुढे नंदी, शिवापुढे नंदी आणि राजू आप्पाच्या जीवनामध्ये मी आहे आनंदी. पोळीत पोळी पुरणाची पोळी, राजू आप्पाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. झुळझुमराचं फुलउमराचं, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कोणाची आईबापाची, सून कोणाची सासू सासऱ्याची, राणी कोणाची भरताराची. नाजूक तेलात साजूक पुऱ्या, चौरंग टाकले पाट टाकले, राजू आप्पा बसले पूजेला तर समय लावल्या तीनशे साठ.